हे बघा, माझा हर्षू काय करत आहे. काय पाहिजे बाळा तुला हर्षू? आईचं घर आहे, मी एकलीच घरी आहे, कोणी नाही. आई बाबा तिकडे गेलेले आहेत माझ्या बहिणीच्या घरी. तर मी आणि हर्षू, माझा भाऊ वापस येणार आहे. मी जेवण करते, वरण भात पोळी चालवली आहे जेवायला. माझं पिल्लू कशासोबत खेळते, तेलाची कॅन घेतली आणि त्याच्यासोबतच खेळते. पिल्लू चाल ना जेवायला. हर्षू, हर्षू बघा खूप प्रयत्न करतो उभा राहायचा, ती कॅन पण उभीच नाही राहून राहिली. बघा हर्षू वरणातून पोळी चुरू राहिला. चला तर मग या जेवायला. आता वरण भात पोळी खाऊ राहिलो आम्ही. चला तर बाय बाय, बाय बाय. या वरण भात पोळी खायला तुम्हा. Bye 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 bye.